काही दिवसांपूर्वी महसूल कर्मचाऱ्यांच्या वतीने एक अवैध वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर पकडण्यात आला आणि त्यानंतर वाळू तस्करांनी तहसील कार्यालय या ठिकाणी गाठून आणि त्यांनी महसूल कर्मचाऱ्यांशी आरेरावी केलेली आहे. त्याचबरोबर तहसीलदारांना देखील धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. त्या संदर्भातला गुन्हा देखील शहर पोलीस ठाण्यात दाखल आहे, परंतु आरोपींना अजून अटक झालेली नाही. त्यामुळे आता महसूल कर्मचाऱ्यांच्या वतीने कामबंद आंदोलन आज करण्यात आलेलं आहे. त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आज आंदोलन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तलाठी असेल, महसूल कर्मचारी असेल या ठिकाणी बसलेले आहेत. कोपरगाव तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरती या ठिकाणी त्यांनी ठिय्या मांडण्यात आलेला आहे. काय नेमकं त्यांच्या मागण्या आहे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत नायब तहसीलदार आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नेमकं काय तुमच्या मागण्या आहेत, कशाला बसलेल्या आहेत?
आमची प्रमुख मागणी आहे की ज्या वाळू तस्करांनी माननीय तहसीलदार साहेब व आमचे जे अवैध गौण खनिज वाहतुकीस व उत्खननास प्रतिबंध करणारे जे पथक आहे तर त्यांच्यावर जो हल्ला चढवलेला आहे, दमदाटी केलेली आहे आणि कशा नोकऱ्या करतो हे आम्ही पाहतो अशा प्रकारची जी धमक्या दिलेल्या आहेत, तर त्या अशा धमकी देणाऱ्या गुंड प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांना सर्वांना अटक व्हावी. तसेच जे वाळू पथक आमचं कंटिन्यू कार्यरत आहे त्यांच्यासोबत एक शस्त्रधारी कर्मचारी असावा, पोलीस कर्मचारी, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
काय वाटतं, काय सांगणार,
ते मॅडमनी सांगितलं त्याबद्दल त्याच्याबद्दल दुसरं काहीच नाही आमच्या मागे.
कधीपर्यंत आंदोलन तुमचं सुरू राहणार आहे?
जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत.
भाऊसाहेब काय सांगणार तुम्ही?
बरोबर आहे. जे गुंड प्रवृत्तीचे व्यक्ती आहेत त्यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असं सुरू राहणार आहे.
निश्चितच आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशा प्रकारची मागणी या महसूल कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात येते. जोपर्यंत या ठिकाणी आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आमचं काम बंद आंदोलन असंच सुरू राहणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.